फर्जंद, सुभेदार, शेर शिवराज, फत्ते शिकस्त, पावनखिंड आणि मुक्ताई असे दर्जेदार चित्रपट तयार करणारे निर्माते दिग्दर्शक श्री दिग्वपाल दादा लांजेकर यांनी दिग्दर्शित केलेला संत तुकाराम महाराज यांचा जीवनपट अभंग तुकाराम या चित्रपटामधून सर्व प्रसंग, छत्रपती शिवाजी महाराज व तुकोबाराय यांची भेट, इंद्रायणीमध्ये बुडवलेली गाथा, इंद्रायणीमधून तरंगत वर आलेली गाथा, दुष्काळामध्ये गोरगरिबांना केलेली मदत, तुकोबारायांनी केलेले समाज प्रबोधन व तुकोबारायांचे सर्व अभंग इत्यादी सर्व चित्रपटामध्ये मांडण्यात आलेले आहे. हा शो श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान तर्फे आयोजित करण्यात आलेला होता. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक श्री नितीन दादा चौगले यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी असंख्य वारकरी संप्रदाय उपस्थित होते. महिलांचा देखील लक्षणीय सहभाग होता. हा चित्रपट तरुण पिढीतील मुलांना धार्मिक ज्ञान देणारा असा विश्वास व्यक्त करण्यात आला. हा शो सांगलीतील वारकरी संप्रदायासाठी विनामूल्य प्रदर्शित करण्यात आला होता. अभंग तुकाराम हा चित्रपट मंगळवार दिनांक 11/11/2025 रोजी सायंकाळी ठीक 5:30 वाजता SFC mall, Sangli येथे आयोजित केला होता. या शोसाठी अभंग तुकाराम चित्रपटातील कलाकारांची संपूर्ण टीम उपस्थित होती. त्याचबरोबर हबप गुरुवर्य गुरुनाथ कोटणीस महाराज व हबप गुरुवर्य नानासाहेब केळकर महाराज व DYSP Pranalji Gilda साहेब यांच्या हस्ते अभंग तुकारामच्या सर्व कलाकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळेस दिग्वपाल दादा लांजेकर, अभिनेते योगेशजी सोमन, अभिनेते अजयजी पुरकर, गायक व अभिनेते अवधूतजी गांधी आणि अभिनेत्री स्मिता शेवाळे उपस्थित होते. Satark Live News करिता ग्रामीण प्रतिनिधी संदीप शुर्वे.
उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया तुळशी हार गळा, कासे पीतांबर तुळशी हार गळा, कासे पीतांबर. आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, तुळशी हार गळा, कासे पीतांबर, तुळशी हार गळा, कासे पीतांबर. धन्यवाद. रामकृष्ण.